ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं।
आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीची पूजा का मांडली जाते हे थोडक्यात सांगणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांपर्यंत पोचवायला सुद्धा नका विसरू. चला तर मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. मार्गशीर्ष महिना म्हणजे हा महिना शुभतेचा आणि गुरुवार गुरु आणि ज्ञानाचा दिवस. या दोन्हींचा संगम म्हणजे लक्ष्मीची कृपा. म्हणूनच गुरुवारची पूजा मांडून देवीला मनोभावे प्रार्थना करतात. या महिन्यात हवासुद्धा बदलते आणि घरात शांततेची ऊर्जा वाढते. गुरुवारी पूजा केली की ती ऊर्जा लक्ष्मीच्या कृपेत बदलते असं मानतात. हा महिना देवी महालक्ष्मीचा अत्यंत प्रिय काळ आणि गुरुवार हा गुरु, ज्ञान आणि तसेच स्थैर्याचा सुद्धा दिवस. म्हणूनच या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीची पूजा केली तर घरात सुख, समृद्धी आणि शांतता, आनंद, वैभव हे कायम टिकून राहते. मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे घरात देवीचं आगमन. त्या दिवशी महालक्ष्मीला फुलांनी, फळांनी, प्रेमाने सजवलं जातं. दिव्याची ज्योत लावली की जणू आईच्या मायेची सावली अगदी घरभर पसरत असते असं वाटतं. आणि तसंच हा महिना समृद्धीचा, शांततेचा आणि छोट्या छोट्या प्रार्थनांनी अगदी मोठे आशीर्वाद मिळवण्याचा. आई, तुझी कृपा आमच्या घरावर सदैव अशीच नांदत राहू देत, हीच तुझ्याकडे प्रार्थना. ओम श्री महालक्ष्मी नमोस्तुते.